भारत देशाचे मूळ निवासी भटके विमुक्त पारधी जमातीचे लोक भटकंती करत करत पूर्णा शहरात मागील चौदा वर्षापासून वास्तव्यास होते, परंतु त्यांना कोणतेही मूलभूत गरजा व शासकीय योजनांचा लाभ मिळत नव्हता. अशा भटक्या विमुक्त पाळात राहणाऱ्यांचा सर्वे करण्याचा आदेश प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चूभाऊ कडू यांचे आदेश येताच प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णा शहरातील वास्तव्यास असलेल्या भटक्या विमुक्तांचा सर्वे करण्यात आला. त्यामध्ये तेहतीस कुटुंब पूर्णा शहरात वास्तव्यास असल्याचे आढळून आले. त्यापैकी आठ कुटुंबाकडे कोणत्याही प्रकारचे शासकीय दस्तावेज, कागदपत्रे उपलब्ध नसल्याचे समोर आले. यांचा पाठपुरावा करत पहिल्यांदा त्यांना मतदानाचा अधिकार मिळवून देण्यासाठी त्यांचे मतदार ओळखपत्र बनवून दे मतदार यादीमध्ये त्यांच्या नावाचा समावेश करण्यात आला आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या भारत देशाचे मूळ निवासी असलेले भटके विमुक्त पारधी जमात मतदानापासून वंचित असलेल्या पूर्णा शहरातील नऊ महिला व सहा पुरुष यांनी पहिल्यांदा मतदानाचा अधिकार बजावून प्रहार जनशक्तीच्या प्रयत्नातून लोकशाहीला बळकट केले. यावेळी मतदारांच्या रांगेमध्ये उभे असलेले पारधी जातीचे लोक पाहून पोलीस प्रशासनासह पूर्णा शहरातील राजकीय पुढारी अवाक होऊन त्यांच्याकडे पाहत होते.
ठिकाणी मतदान करतोय, काय सांगणार आहात?
या भारत देशामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाले. मागच्या दोन वर्षापूर्वी भारत देशाने आझादी का अमृत महोत्सव साजरा केला, पण हे भटके विमुक्त जे पारधी समाज आहे हा भटकत राहिला. यांच्याकडे शासन आणि प्रशासनाचं दोघांचंही दुर्लक्ष झालं. पण एक प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली या भटके विमुक्तांचा सर्वप्रथम सर्वे करण्यात आला. पालघरांचा सर्वे करा म्हणून आमचा आम्हाला असा आदेश आला. त्या आदेशानुसार आम्ही पालघरांचा सर्वे केला. त्यामध्ये पूर्ण शहरामध्ये, प्रॉपर शहरामध्ये, नगरपालिकेच्या हद्दीमध्ये यांचं वास्तव्य मागील बारा ते चौदा वर्षापासून आहे. पण यांच्याकडे कोणताही शासनाचा किंवा प्रशासनाचा कोणता प्रतिनिधी गेला नाही, ना कोणता अधिकारी गेला नाही आणि यांच्या मूलभूत गरजे जाणून घेतल्या नाही. तर प्रहारच्या माध्यमातून यांच्या सगळ्या मूलभूत गरजा जाणल्या, यांच्या हाल अपेष्टा जाणून यांना सर्वप्रथम लोकशाहीचा जो सर्वात मोठा जो अधिकार आहे मतदान करण्याचा, मताचा जो अधिकार आहे तो मिळवून देणं अपेक्षित होतं. म्हणून सर्वप्रथम माननीय तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णा शहरातील एकूण पंधरा भटके विमुक्त पारधी जमातीचे जे या ठिकाणी प्रौढ असे मतदार आहेत, त्यांचं मतदान नोंदणी करून आज पहिल्यांदा या लोकसभेचं मतदान या ठिकाणी नोंदवण्यासाठी ते सर्वांनी मोठ्या उत्साहामध्ये त्यांना वाटतंय की हा आमचा एक खरोखर आम्हाला एक आजचा दिवस सणासारखा वाटतोय असं त्यांना भरून आलेलं आहे आणि ते मोठ्या उत्साहानं या मतदानामध्ये सहभाग घेत आहेत.
किती लोक आहेत साधारणतः?
आणि थोड्याच वेळात आता त्यांना शासनाकडून या पोलचीट पण आलेले आहेत आणि सर्वांना मतदानाचे ओळखपत्र सुद्धा मिळालेलं आहे. या आधारावर, या अधिकारावर ते आज मतदानाचा अधिकार बजावणार आहेत. या ठिकाणी आपण यांची मुलाखत घेतली आणि निश्चितच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून यांना पुढील हक्क अधिकार शासन प्रशासन यांच्याकडे लक्ष घालून देईल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.